मीट याद्वारा घेतोय. कोरोनाची पार्श्वभूमी लक्षात घेता आपण कोणत्याही प्रकारे कोरोनाला वाटचाल न देता गुगल मीट या ऑनलाईनद्वारा आणि फेसबुक लाईव्ह या ऑनलाईनद्वारा आपण हा कार्यक्रम घेतोय. याचबरोबर तुम्हाला सर्वांना उद्यापर्यंत या कार्यक्रमाची व्हिडिओची लिंक मिळून जाईल, जेणेकरून हा प्रोग्राम ट्रान्सपरंट ठेवण्याचा आपण प्रयत्न करतोय. जे जवळचे काही पेशंट्स आहेत त्यांना देखील आपण या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, जेणेकरून जी ट्रान्सपरन्सी आहे ती दिसण्यामध्ये आम्हाला मदत होईल आणि तुम्हाला देखील चांगल्या प्रकारची सर्व्हिस देता येईल. तर अडचण येत असेल तर तुम्ही फेसबुक फेसबुक लाईव्हवरती पण जाऊ शकता, आपल्या फेसबुकच्या पेजवरती. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज Shri Chaitanya test tube baby centre हे सात वर्षापासून काम करत आहे आणि या सात वर्षामध्ये तीन हजारपेक्षा जास्त लोकांना I V एफची उपचार पद्धती आपल्याकडे घेतलेली आहे. डॉक्टर आशिष जळक आणि डॉक्टर प्रियांका जळक यासाठी नेहमीच त्यांना मार्गदर्शन करत असतात. गतवर्षी आपण श्री चैतन्य मातृत्व योजना याचं आयोजन केलं कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती आणि खूप चांगला आपल्याला सपोर्ट भेटला, म्हणजे जवळपास अठ्ठ्याऐंशी लोकांनी त्यासाठी रजिस्टर केलं. आणि गेल्या वर्षी आपण आठ लकी लोकांना I V एफचा उपचार फ्री दिला. याही वर्षी आपण ही योजना आणली. या योजनेमध्ये या योजनेमध्ये आपल्याला खूप चांगला सपोर्ट भेटला. यावेळेस आपली दुसरी जी शाखा आहे पुण्यामधील, इथून देखील रजिस्ट्रेशन झाले. जवळपास या योजनेसाठी एकशे एकोणचाळीस रजिस्ट्रेशन झाले. या एकशे एकोणचाळीस रजिस्ट्रेशन्सपैकी अठरा रजिस्ट्रेशन जे आहेत ते पुण्यामधून झालेले आहेत आणि एकशे एकवीस रजिस्ट्रेशन हे बारामतीमधून झालेले आहेत. तर तुमच्या ह्या चांगल्या सपोर्टबद्दल मी तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. आज या आपल्या कार्यक्रमासाठी डॉक्टर आशिष जळक, डॉक्टर प्रियंका जळक, त्याचबरोबर सरांचे वडील काशीनाथ जळक आणि सुमन जळक हे देखील उपलब्ध आहेत. मी पुढील कार्यक्रमाची सुरुवात जी करतोय ती देवाच्या पूजनाने करायला मॅडमला दोन्ही मॅडमला विनंती करतो की त्यांनी देव देवाची पूजा करावी.
ते काही
ची पूजा आणि गणेशाची पूजा झालेली आहे. मी डॉक्टर प्रियंका जळक मॅडमला विनंती करतो की त्यांनी या योजनेबद्दल थोड्याशा शब्दामध्ये योजनेची माहिती सांगावी. या मॅम.
नमस्कार. नमस्कार. अ, आज आपण श्री चैतन्य मातृत्व योजना ही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेली आहे. अ, मातृत्वाची स्वप्नपूर्ती हे ब्रीदवाक्य समोर ठेवून आपण अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेली सहा वर्ष टेस्ट ट्यूब बेबीची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. गतवर्षी दोन हजार वीस साली ही योजना आपण आयोजित केली होती. यामध्ये तब्बल अठ्ठ्याऐंशी जोडप्यांनी नावनोंदणी केली होती. त्यापैकी आठ जोडप्यांची आपण मोफत उपचार पद्धती करून दिली आहे. तसेच यावर्षीही आम्हाला सांगण्यास आनंद होतो की तब्बल पुणे आणि बारामती या दोन्ही शाखांमधून एकशे एकोणचाळीस जोडप्यांनी नावनोंदणी केली आहे. तसेच बारामती येथील एकशे एकवीस जोडप्यांपैकी बारा जोडप्यांची आपण लकी ड्रॉ पद्धतीने निवड करणार आहोत आणि पुणे शाखेमधील अठरापैकी दोन जोडप्यांची आपण लकी ड्रॉ पद्धतीने निवड करणार आहोत. यापैकी ही निवड आपण आमच्या आई सौ सुमन जळक यांच्या हस्ते करणार आहोत.
इकडे Google Meet live, Facebook live आणि रेकॉर्डिंग या माध्यमातून आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन करतोय. ज्यांना कुणाला आत्ता आवाज येत नसेल किंवा व्हिडिओ क्लिअर दिसत नसतील तर तुम्हाला नक्की लिंक मिळून जाईल. कोणत्याही प्रकारची मनात शंका ठेवू नका. आत्ता आपल्या पुण्यामध्ये जवळपास आपल्याकडे अठरा लोकांनी रजिस्टर केलं. तर मी मॅडमला, सुमन मॅडमला विनंती करतो की त्यांनी या बाउलमध्ये आपण पूर्णतः अठरा चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. या अठरा चिठ्ठ्यांमधून दोन चिठ्ठ्या त्यांनी काढायच्या आहेत.
मॅडमनी पहिली चिठ्ठी काढलेली आहे. ही चिठ्ठी मी झूम होते, ओके, दिसते का? नंबर दिसतोय का? Two zero two one one two five two zero. मॅडमला मी विनंती करतो मॅडमने दुसरी चिठ्ठी देखील काढावी.
तिथं थांबला तर चालेल.
ओके, त्यांना पण आपण कॅमेऱ्यामध्ये शूटिंग करतोय, गुगल मीटच्या लिंकमधून पण आणि फेसबुक लाईव्ह पण. ही दुसरी चिठ्ठी मॅडमनी काढलेली आहे two zero two one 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 eight. Number पुन्हा एकदा सांगतो, two zero two one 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 eight.
मोजून टाकायचे सगळे.
ह्या दोन चिठ्ठ्या मॅडमनी काढलेल्या आहेत. पुणे या ठिकाणावरून या दोन लकी जोडप्यांना I V एफचा उपचार हा मोफत मिळणार आहे. पुन्हा एकदा मी नंबर सांगतोय, two zero two one one two five आणि दुसरा नंबर आहे two zero two one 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 eight. तेव्हा लकी जोडप्यांना आमच्याकडून फोन येतीलच. कॉंग्रॅच्युलेशन्स.
आता मोजून टाकायचे का?
हां, नाही मोजून टाकायला वेळ नाही. या दोन चिठ्ठ्या त्यांच्याकडे आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण बारामतीसाठीचा लकी ड्रॉ जो आहे तो आपण हे करतोय. जवळपास एकशे एकवीस लोकांनी या योजनेसाठी रजिस्ट्रेशन केलं. या सर्व चिठ्ठ्या आपण या बाउलमध्ये टाकतोय. मॅडमला मी विनंती करतो
चल काढ, चल चैतन्य काढ.
मॅडमला मी विनंती करतो की त्यांनी बाउलमध्ये जे चिठ्ठ्या आहेत त्यामधील आपल्याला बारा चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
एक चिठ्ठी काढ एक.
आरव हा काढतोय लकी विजेता किंवा लकी कपल आपण म्हणूयात.
चैतन्य काढ.
चला चला
थांब थांब, ह्यांचं झालं.
ही आरवने काढलेली पहिली चिठ्ठी आहे. हे पहिलं लकी जोडपं आहे आपल्या इथलं, two zero two one zero zero six two zero two one zero zero six. पुन्हा एकदा रिपीट केलंय मी हे. ओके, मी चैतन्याला विनंती करतो की त्यांनी अजून एक लकी ड्रॉ साठीची चिठ्ठी काढावी.
ये याचं नाव दाखवायचं चल. ओके, हे अशी धरायची अशी. Two zero two one one.
Two zero two one one zero two.
Okay, मी पुन्हा एकदा झूम करतो. समोर चैतन्याने काढलेली ही चिठ्ठी आहे two zero two one one zero two two zero two one one zero two हा नंबर लकी आहे. ही दुसरी चिठ्ठी काढलेली आहे आपण. हा, पहिली. आता आपल्याकडे अजून दहा लकी जोडप्यांसाठीच्या चिठ्ठ्या बाकी आहेत. मी मॅडमला विनंती करतो की तिसरी चिठ्ठी त्यांनी काढावी. सर तुमचं ही तिसरी चिठ्ठी आपण काढलेली आहे. गुगल मीटची लिंक I think थोडीशी लूज झाली असेल नेटवर्कमुळे, पण फेसबुक लाईव्हवरती आणि रेकॉर्डिंगवरती आपण ही चिठ्ठी दाखवतोय. हे हा तिसरा नंबर जो आहे two zero two one one zero zero two zero two one one zero zero ही तिसरी चिठ्ठी मॅडमने काढलेली आहे. मी मॅडमला विनंती करतो की पुढची चिठ्ठी देखील त्यांनी काढावी. ही चौथा लकी जोडप्यांची चिठ्ठी आप मॅडम काढतायत. समोरचा कॅमेरा चालू. ही चौथी चिठ्ठी आपण काढलेली आहे. रेकॉर्डिंगमध्ये आणि फेसबुक लाईव्हवरती मी ही चिठ्ठी दाखवतोय. याच्यामध्ये हा नंबर आहे two zero two one zero seven four two zero two one zero seven four हा चौथा लकी नंबर आपण काढलेला आहे. मॅडमला मी विनंती करतो की मॅडमने पुढची देखील चिठ्ठी काढावी. ओके, ही पुढची चिठ्ठी आपण काढलेली आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला रेकॉर्डिंग आणि झूम फेसबुक लाईव्हवरती देखील दाखवतोय. याच्यामध्ये नंबर आहे two zero two one zero four eight two zero two one zero four eight हा नंबर आहे. हा तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये आणि फेसबुक लाईव्हला पाहायला मिळेल. आत्तापर्यंत आपल्या जवळपास पाच चिठ्ठ्या मॅडमने काढलेल्या आहेत. पुढच्या उर्वरित सात चिठ्ठ्या मॅडम काढतील. मी त्यांना विनंती करतो की पुढची चिठ्ठी देखील त्यांनी काढावी. नंबर ओके, मॅडमनी पुढची चिठ्ठी काढलेली आहे. गुगल मीट, फेसबुक लाईव्ह आणि रेकॉर्डिंग या तिन्हीमध्ये मी चिठ्ठी दाखवतोय आधी. याच्यामध्ये two zero two one zero nine three two zero two one zero nine three. आत्तापर्यंत आपण किती चिठ्ठ्या काढलेल्या आहेत? सहा चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. अजून सहा बाकी आहेत.
सहा सहा बरोबर.
मी या साही चिठ्ठ्या आमच्या ॲडमिन चेतन बोराडे यांच्याकडे देतोय. <laughs> मॅडमनी पुढची चिठ्ठी काढलेली आहे. ही सातवी चिठ्ठी आहे. या सातवी चिठ्ठीमध्ये गुगल मीटवरती मी दाखवतोय, फेसबुक लाईव्हवरती मी दाखवतोय आणि पुढे रेकॉर्डिंगवरती पण दाखवतोय. तर हा नंबर आहे two zero two one zero four five, two zero two one zero four five हा नंबर. ही सातवी चिठ्ठी आहे. मी चेतन बोराडे यांच्याकडे देतोय ती चिठ्ठी. मॅडमला मी विनंती करतो की मॅडम आम्ही आठवी चिठ्ठी दाख काढावी. ओके, मॅडमनी काढलेली ही चिठ्ठी आहे. मी गुगल मीटवरती दाखवतोय, फेसबुक लाईव्हवरती दाखवतोय आणि त्याचबरोबर मी रेकॉर्डिंगमध्ये पण दाखवतोय. ही आपली आठवी चिठ्ठी आहे. याच्यामध्ये नंबर आहे two zero two one zero two one, two zero two one zero two one हा लकी नंबर आहे. हा लकी नंबर मी आमच्या ॲडमिन साहेब यांच्याकडे देतोय. पुढची चिठ्ठी काढावी. ओके, मॅडमने काढलेली ही नववी चिठ्ठी आहे. नव्वद लकी जोडप्याचा नंबर मी गुगल मीटवरती दाखवतोय, त्यानंतर फेसबुक लाईव्हवरती दाखवतोय, ओके, आणि आपल्या रेकॉर्डिंगमध्ये दाखवतोय. पुढचा लकी नंबर आहे two zero two one zero eight one, two zero two one zero eight one हा लकी नंबर आहे. हा नववा नंबर देखील मी सरांकडे देतोय. दहावा नंबर मॅडम काढतील लकी, आरुषनी काढलेला आहे. ओके, हा नंबर जो आहे तो मी गुगल मीट वरती, फेसबुक लाईव्ह वरती आणि रेकॉर्डिंगमध्ये दाखवतोय. हा नंबर मी घेतोय two zero two one one three nine, two zero two one one three nine ही दहावी चिठ्ठी आपण काढलेली आहे. अजून दोन लकी जोडप्यांच्या चिठ्ठ्या काढणे बाकी आहे. हे लकी जोडपे आहेत, यांना आपल्याकडे I V एफचा उपचार हा फ्री होणार आहे. मॅडमनी अकरावी चिठ्ठी काढलेली आहे. ही अकरावी चिठ्ठी मी पहिल्यांदा गुगल मीटच्या लिंकवरती दाखवतोय, त्यानंतर मी फेसबुक लाईव्हवरती दाखवतोय आणि त्याचबरोबर मी रेकॉर्डिंगमध्ये दाखवतोय. हा रेकॉर्डिंगचा व्हिडिओ तुम्हाला उद्यापर्यंत मिळून जाईल. ही चिठ्ठी जी आहे त्यावरती नंबर आहे two zero two one zero six eight, two zero two one zero six eight हा लकी नंबर आहे.
अकरा नंबर झालेले आहेत. शेवटचा लकी नंबर आहे. मी चैतन्याला विनंती करतो की त्यांनी काढावी, काढलेली आहे त्यांनी चिठ्ठी. शेवटचा लकी नंबर आहे ये पुढे
शेवटचेच जोरात सांग.
Two zero two one zero nine one.
zero nine one. Okay, मी पुन्हा एकदा ही चिठ्ठी गुगल मीटच्या लिंकवरती दाखवतोय, त्याचबरोबर मी फेसबुक लाईव्हवरती दाखवतोय आणि ही रेकॉर्डिंगमध्ये दाखवतोय. ओके, ही मी पुन्हा जी दाखवतो चिठ्ठी, हा शेवटचा लकी नंबर आहे आपला. याच्यामध्ये two zero two one zero nine one two zero two one zero nine one ही चिठ्ठी आपण काढलेली आहे. टोटल पुण्याचे दोन आणि बारामतीचे बारा असे चौदा लकी विनर्स आपण काढलेले आहेत, चौदा जोडपी लकी आपण काढलेले आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा सगळे नंबर सांगतोय. हा, पुणे आणि बारामती याच्यासाठीचे आपण लकी नंबर जे काढलेले आहेत ते सांगतोय. पुण्यामध्ये जवळपास आपल्याकडे अठरा पेशंटनी रजिस्टर केलं होतं, तर अठरा पेशंटपैकी दोन लकी पेशंट आपण काढलेले आहेत. त्यांचा नंबर आहे two zero two one one two five, two zero two one one two five. आणि दुसरा लकी लकी नंबर आहे two zero two one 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 eight, two zero two one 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 eight. ह्याच्यामध्ये बारामतीमध्ये आपण टोटल एकशे एकवीस रजिस्ट्रेशन झाले. एकशे एकवीस रजिस्ट्रेशनपैकी बारा नंबर आपण लकी काढलेले आहेत. तर याच्यामध्ये मी नंबर खालीलप्रमाणे घेतोय. दुसरा नंबर आहे two zero two one one zero two, तिसरा नंबर आहे two zero two one one zero zero two आणि चौथा नंबर आहे two zero two one zero seven four.
एक नंबर सिक्स नाईन सांगितलं.
Six आहे का? सिक्स.
नाईन.
मी पाचवा नंबर घेतोय two zero two one zero four eight. पाचवा लकी नंबर मी सांगितलंय. सहावा सांगतोय two zero two one zero nine three. सातवा लकी नंबर आहे two zero two one zero four five. आठवा लकी नंबर आहे two zero two one zero two one. नववा लकी नंबर आहे two zero two one zero eight one. दहावा लकी नंबर आहे two zero two one one three nine. अकरावा लकी नंबर आहे two zero two one zero six eight. बारावा लकी नंबर आहे two zero two one zero nine one. हे गुगल मीट आणि फेसबुक लाईव्ह याद्वारा आपण दाखवलेलं आहे.
आणि आपण एक व्हिडिओ शूटिंग पण करतोय, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी ट्रान्सपरंट बघायला मिळतील. इथे उपस्थित असणारे जे पेशंट्स आहेत आपले, जे जवळून आलेले दोन तीन पेशंट आहेत, त्यांच्या समोर आपण या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांनी देखील बघितलेलं आहे. याच्यानंतर मी त्यांनाच विनंती करतो की यामधील आपल्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या त्यांनी मोजाव्यात. मी या कार्यक्रमाच्या शेवटी सरांचे सरांच्या वडिलांचे, आईचे, मॅडमचे आभार मानतो की या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळ काढला आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. ही सगळे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या फेसबुकवरती पाहायला मिळेल आणि तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.